भैरवनाथवाडी. समुद्राच्या कुशीत वसलेलं, शांत दिसणारं, पण आतून भयान असलेलं गाव. गावच्या टोकाला एक मोठं माळरान होतं. तिथे ना झाडं नीट उगवत, ना पावसाचं पाणी साचत. माती कायम काळी असायची, ओलसर आणि कुचक्या वासाची. गावात असा समज होता, त्या माळरानात लाश पुरलेली आहे. कोणी विचारलं तर म्हातारे लोक फक्त एवढंच म्हणायचे, रात्री तिथे जाऊ नकोस. त्या गावातील पाट माधव पाटील अठ्ठावीस वर्षांचा मुलगा. तो शिक्षणासाठी शहरात गेलेला. त्याने पूर्ण शिक्षण शहरात घेतले. आई आजारी म्हणून तो गावी परत आला. गावात येताच पहिल्या रात्री त्याला जाणवलं, रात्री एकच कुत्री एकाच दिशेने भुंकतात. कुत्री माळरानाकडे पाहून रडतात. एक दिवस माधवने त्याच्या मित्राला विचारलं, हे असं का? त्याचा मित्र सचिन हळू आवाजात म्हणाला, अरे, त्या माळरानात काहीतरी आहे रे. माधव हसला, भूत-प्रेत काही नसतं. त्याची हीच चूक होती. एक दिवस रात्री माधव झोपेतून जागा झाला. खोलीत मातीचा वास येत होता. त्याच्या कानात कुजबूज ऐकू आली, माधव. तो दचकून उठला. त्याने इकडे तिकडे बघितलं तर खोली रिकामी, पण जमिनीवर ओलसर मातीचे ठसे होते. आईला सांगितलं तर आई घाबरली, तू त्या माळरानाजवळ गेलास का? नाही, माधव खोटं बोलला. आईने देवाला नवस केला, माझ्या माधवला वाचव. सचिनने माधवकडे हट्ट केला, चला आज माळरानावर जाऊ. सचिन आणि माधव रात्रीच्या वेळी माळरानावर निघाले. त्या रात्री अमावस्या होती. पूर्ण आभाळ काळं. अमावस्येमुळे चंद्र लपून बसलेला होता. कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज येत होता. थंड वारा वाहत होता. माळरानावर पोहोचताच कुत्र्यांचं रडणं थांबलं. अचानक त्यांच्या पायाखालची माती हलू लागली. माधव मागे सरकला. माती फाटली आणि आतून कुजलेला हात बाहेर आला. नखं लांब, बोटांवर माती अडकलेली. सचिन किंचाळला. दोघे पळाले. मागे पाहिलं तर माळरान शांत होतं. जणू काही घडलंच नाही. पुढच्या दिवशी गावसभा बसली. एक म्हातारा आजोबा म्हणाला, वीस वर्षांपूर्वी लक्ष्मण नावाचा माणूस होता. तो गावच्या पाटलांच्या विरोधात उभा राहिला. त्यामुळे गावच्या पाटलाने एका रात्री त्याला जिवंतच पुरून टाकले आणि मारताना एक त्याने मारताना एकच शब्द बोलला, न्याय. आजोबा पुढे म्हणाले, ज्याला न्याय मिळत नाही त्याचा आत्मा इथेच अडकतो.
त्याला मातीत पुरलं होतं, म्हणून त्याचा आत्मा मातीत आहे. त्या आजोबांचे बोलणे ऐकून माधव घाबरला. त्या रात्री माधवला स्वप्न पडलं. तो स्वतःच मातीखाली आहे. त्याला श्वास घेता येत नाही. वरून आवाज येत होता, तूही माझ्यासारखाच. तो किंचाळत उठला. त्याला खूप भीती वाटली. त्याचा आवाज ऐकून त्याची आई धावत आली. माधवच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. तो आरशात पाहतो तर त्याच्या मानेवर मातीच्या हाताचा ठसा होता. ठसा पाहून माधवची आई बेशुद्ध पडली. तेवढ्यात शेजारच्या काकांचा मुलगा धावत आला आणि म्हणाला, सुनील, सचिन बेपत्ता आहे. सचिन एकटाच रात्री माळरानाकडे गेला होता. त्याला जाताना शेजारच्या मावशींनी बघितलं होतं. पण दुसऱ्या दिवशी तो परतलाच नाही. तिसऱ्या दिवशी माळरानावर नवी मातीची ढिगारी होती आणि त्यातून बाहेर आलेली सचिनची चप्पल. सचिनची चप्पल पाहून संपूर्ण गाव हादरलं. सगळ्यांना भीती वाटत होती. पण माधवने ठरवलं, सत्य बाहेर काढायचं. त्याने रात्री माळरानात खोदायला सुरुवात केली. थोड्याच वेळात हाडं, कपाळ, डोक्याची रिकामी खोपडी सापडली आणि जमिनीतून आवाज येऊ लागले, मला बाहेर काढ, मग मी तुला सोडीन. माधव पुढे हात पुढे करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी माळरानावर गेले. तिथे एकच माणूस उभा होता, लक्ष्मण. आणि तो पण जिवंत. पण माधव माधव मातीखाली. आता माळरानावर दर अमावस्येला एक आवाज येतो, माधव, माधव मातीखाली. आता द माळरानावर दर अमावस्येला एक आवाज येतो, न्याय, न्याय. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ होती. भैरवनाथ वाडीचे लोक माळरानावर जमले होते. कालपर्यंत जिथे माधव होता, आज तिथे लक्ष्मण उभा होता. तो जिवंत दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात मासा माणसाची चमक नव्हती. ती नजर मातीखालून आलेली होती. गावकरी घाबरले. कोणी जवळ जायची हिंमत करत नव्हतं. लक्ष्मण हसला. ते हसणं नव्हतं, ते दफन झालेल्या माणसाचं स्मित होतं. माधवची आई रडत म्हणाली, माझा मुलगा कुठे आहे? लक्ष्मणने माळरानाकडे बोट दाखवलं, जिथे मी होतो, आता तो आहे. संपूर्ण गाव हादरलं. लोकांनी माती खोदायला सुरुवात केली. थोड्याच वेळात माधवचं डोकं बाहेर आलं. डोळे उघडे, तोंड उघडलेलं, पण तो श्वास घेत नव्हता. माधवला घरी आणलं. डॉक्टर म्हणाला.
हा जिवंत आहे, पण त्याच्या शरीरात आत्मा नाही. त्या रात्री माधव उठून बसला. त्याच्या तोंडातून आवाज आला, मला परत माझी जागा हवी. तो भयानक आवाज ऐकून आई बेशुद्ध पडली. आरशात पाहिलं तर माधवचं प्रतिबिंब दिसत नव्हतं. गावाच्या पुजाऱ्यांनी सांगितलं, लक्ष्मणाचा आत्मा अजून मुक्त झालेला नाही. त्याला फक्त बाहेर यायचं नव्हतं. त्याला बदला हवा होता. त्या रात्री लक्ष्मण गावभर फिरू लागला. ज्यांनी वीस वर्षांपूर्वी त्याच्या विरोधात आवाज उठवला होता, ते एकेक एकेक करून आजारी पडू लागले. काहींच्या घरासमोर ओलसर मातीचे ठसे दिसले. गावाच्या वेशीवर एक आकृती उभी होती. तो होता सचिन. मातीने माखलेल्या गळ्यावर खोल जखमा. तो म्हणाला, मी पूर्ण मेलो नाही, अडकलो आहे. सचिनचा आत्मा माधवच्या शरीरात शिरायचा प्रयत्न करत होता. त्या रात्री माधव जोरजोरात ओरडू लागला. कधी लक्ष्मणचा आवाज, कधी सचिनचा, तर कधी माधवचा. घर थरथर कापू लागलं. पुजाऱ्याने सांगितलं, तीन आत्मे एका शरीरात अडकलेत. जर एका एकाला मुक्त करायचं असेल तर दुसऱ्याला कायम मातीत बंद करावं लागेल. लोक घाबरले. आता गावसभा भरली. पण एक सत्य समोर आलं. लक्ष्मण निर्दोष होता. त्याला अन्यायाने जिवंत पुरलं गेलं. पाटलांनी घाबरून त्याचा अपराध कबूल केला. त्याच माळरानावर पाटलांनी स्वतःला दोषी ठरवलं. अमावास्येची रात्र आली. त्या रात्री मंत्र, होम, रक्तदान करून माती उघडली गेली. लक्ष्मणाचा आत्मा हसला, आता मला न्याय मिळाला. आणि तो हळूहळू हवेत विरघळू लागला. सचिनचा आत्मा मातीखाली शांत झाला. माधव बेशुद्ध पडला. सकाळी माधव शुद्धीवर आला. गाव सुटकेचा श्वास घेत होता. पण रात्री माधव माळरानाकडे चालत गेला. त्याच्या पायाखाली माती लहान होती. त्याच्या डोळ्यातून एक शब्द, न्याय अजून अपूर्ण आहे. आजही भैरववाडीत कोणी माळरानाकडं माळरान ओलांडत नाही. कारण तिथे फक्त एक लाश नाही, शाप अजून जिवंत आहे. रात्री दोन वाजले होते. भैरवनाथ वाडी गाढ झोपेत होती. माधव पण माधव मात्र हा एकटा माळरानाकडे चालत होता. त्याचे पाय जमिनीला टेकत नव्हते. तो चालत नव्हता. तो ओढला जात होता. त्याच्या डोळ्यात अश्रू होते, पण चेहऱ्यावर स्मितहास्य. त्याच्या तोंडातून एक त्याच्या तोंडातून आलं, एक आत्मा गेला, दुसरा शांत झाला, पण तिसरा अजून भुकेला आहे. गावचे पुजारी, पोलीस आणि काही गावकरी त्याच्या मागोमाग गेले. माळरानावर पोहोचताच जमीन थरथर कापू लागली. पुजाऱ्यांनी धक्कादायक सत्य सांगितलं, लक्ष्मण पहिला नव्हता.
तो सातवा होता. वीस वर्षात इतके सात इथे सात निष्पाप लोक जिवंत पुरले गेले होते. माळरान हे फक्त दफनभूमी नव्हती, ती बलिदानभूमी होती. माती फुटली, माती फाटली. एक नाही, दोन नाही, सात हात बाहेर आले. त्या सात जणांचे आवाज एकत्र आले, आम्हाला न्याय हवा आहे. आभाळ काळं झालं. वारा उलटा वाहू लागला. मधव माधव मधोमध उभा होता. तो म्हणाला, माझ्या शरीरात जागा आहे सगळ्यांसाठी. माधवची आई धावत आली. तिने मुलाला मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझा मुलगा घेऊ नका, मला घ्या. सातही आवाज थांबले. शांत झाली. माती शांत झाली. एक आवाज आला, आईचं प्रेम खूप मोडू प्रेम शाप मोडू शकत नाही, पण किती किंमत असली किती किंमत द्यावी लागेल? गाव पाटील, जमीनदार आणि दोन अधिकाऱ्यांनी या माळरानावर गुन्हे लपवले होते. माधवने लक्ष सगळ्यांची नावे सांगितली. पोलीस हादरले. त्या रात्री गावात पहिल्यांदा सत्य बाहेर आलं. सातही आत्मे बोलले, तुम्हाला बदला नको, आम्हाला आंघोळ हवी आहे. आम्हाला बदला नको, आम्हाला ओळख हवी आहे. सात समाध्या बांधण्याचा निर्णय आला. सात नावं कोरली गेली. माळरानावर पहिल्यांदाच दिवा लागला. पुजारी म्हणाला, शांतपणे संपवायचं असेल तर एक जिवंत आत्मा इथे कायम राहील. माधव पुढे आला, मी राहीन. आई किंचाळली, मात पण माती हलली आणि आवाज आला, नाही, आई जिवंत असेपर्यंत मुलाचं बलिदान नको. आकाशात वीज चमकली चमकली सात सातही आत्मे एकामागोमाग एक प्रकाशात विरघळले. ते सातही जणांच्या आत्म्याला मुक्ती मिळाली. माती कोरडी झाली. माळरान सामान्य माळरान बनलं. माधव जमिनीवर कोसळला. सकाळी माधव शुद्धीवर आला. त्याचे डोळे पूर्वीसारखेच होते. गावात शांतता होती. कुत्री भुंकत नव्हती. आईने देवाला नमस्कार केला. एका वर्षानंतर माळरानावर एक लहान मुलगा खेळत होता. तो अचानक म्हणाला, आई, इथे कोणीतरी माझ्याशी बोलतंय. इथे मातीखाली काहीतरी आहे. आई काहीच बोलली नाही, फक्त हसली. मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. स्टोरी आवडली असल्यास अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन ऑलवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन स्टोरीज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.